दादाचा वाढदिवसात रुग्णालयात केक कापून साजरा केला, काय प्रतिक्रिया?
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जनविश्वास सप्ताह आम्ही राज्यभर आणि नांदेडमध्ये जिल्हाभर साजरा करतो. अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमांनी हा वाढदिवस साजरा करत असताना या भागाचे माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला. मेडिकल कॉलेजचे जे अधिष्ठाता आहे देशमुख साहेब, त्यांच्याकडे त्यांनी माहिती घेतली की या महावि कॉलेजमध्ये कुठल्या औषधीचा तुटवडा आहे किंवा कुठल्या औषधीची गरज आहे. ही माहिती घेतल्याच्या नंतर कॉलेजकडनं जी यादी त्यांना प्राप्त झाली त्यानुसार त्यांनी जवळपास दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा लक्ष रुपयाची औषधी या ठिकाणी आज घेतलेली आहे. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते मान्य डीन साहेबाकडे आम्ही ते सुपूर्द केलेलं आहोत.
मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळण्याची शक्यता.
हा प्रश्न दादांचा असल्यामुळं याच्यावर मी बोलणं उचित होणार नाही, परंतु दादाच्या वाढदिवसाचे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय तेवढंच मला माहिती आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्र शेतकऱ्यासंदर्भात असो, रम्मी खेळतानाचे व्हिडिओ व्हायरल, त्यांची सध्या मंत्रिमंडळातून हे करण्याची शक्यता, राजीनामा चर्चा चालू आहे.
मान्य माणिकरावजी कोकाटे यांच्या संदर्भामध्ये प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांनी आपली भूमिका अतिशय स्पष्टपणे प्रसार माध्यमाच्या समोर मांडलेली आहे. त्यावर राष्ट्रीय अध्यक्षांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की एकदा आपल्या नेत्याने बोलल्याच्या नंतर माझ्यासारख्या लहानशा कार्यकर्त्यांनी बोलणं उचित होत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
एक हिंदी.
हिंदीमध्ये.